धारेश्वर महाराज की जय. सद्गुरु मल्लिकार्जुन शिवाचार्य महाराज की जय. सद्गुरु आदिराज बाबा शिवाचार्य महाराज की जय. हर हर महादेव. भारत माता की जय. गौ माता की जय. अपने अपने माता पिता की जय. हर हर
महादेव.
श्री शिव परमात्मा स्वरूप जगदाद्य जगद्गुरु मूल पंचाचार्य मन्मथादि संत बसवादि प्रमथ सद्गुरु धारेश्वर तथा आदिश्वर शिवाचार्यांपासून मल्लिकार्जुन शिवाचार्यपर्यंतच्या गुरु परंपरेला अनंत प्रणाम करून आजच्या वाङ्मयी सेवेला आरंभ करीत आहे. शुद्ध स्फटिक संकाशम शुद्ध विद्या प्रदायकम शुद्धम पूर्णचिदानंदम सदा शिवमहं भजे, सदा शिवमहं भजे. श्री शिव परमात्म्याचं वर्णन करत असताना श्री रुद्रपाठामध्ये त्याचं शुद्ध स्फटिक संकाशम शुद्ध विद्या प्रदायकम शुद्धम पूर्ण चिदानंदम सदाशिवमहं भजे अशा प्रकारे वर्णन केलेलं आहे. म्हणजे स्फटिकासारखा एकदम गोरा असलेला शंकर हे आपल्या नजरेसमोर आलं पाहिजे. आजकाल आपण चित्र जेव्हा पाहतो तेव्हा मात्र ही परिस्थिती आपल्याला दिसते की सगळी निळच अशा प्रकारचा, काळाच अशा रंग शंकर आपल्याला पाहायला मिळतो. वास्तविक पाहता सगुण स्वरूपामध्ये परमात्मा असला तरी तो शुद्ध स्फटिक, स्फटिकासारखा स्वच्छ गोरा अशा प्रकारचा आहे, अतिशय गोरा. जसे पाश्चात्य लोक आपल्याला गोरे दिसतात त्याच पद्धतीने, किंवा काश्मीरी लोक गोरे दिसतात त्याच पद्धतीने भगवान शंकर सुद्धा गोरे आहेत. हिमालयात राहतो ते म्हटल्यानंतर विषयच नाही, काय व्यक्ती काळी कसं असू शकते, अतिशय गोरी, उत्तम, उंच अशा प्रकारे शुद्ध स्फटिक संकाशम शुद्ध विद्या प्रदायकम. आणि त्याचं काम काय आहे, त्यांचा रंग आपण पाहिला आणि काम काय आहे, कामाचा विचार करत असताना शुद्ध विद्या प्रदायकम असं म्हटलेलं आहे. विद्या किती आहेत तर 14 विद्या आहेत असं सांगितलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचं ज्ञान आपल्याला पाहायला मिळतं. त्यामध्ये संगीत ज्ञान आहे, वाद्य ज्ञान आहे, वाद्यामध्ये सुद्धा तंतुवाद्य, तालवाद्य असा वेगवेगळा प्रकार आपल्याला पाहायला मिळतो. घंटावाद्य, मृदंग वाद्य, तबला वाद्य, वेगवेगळ्या प्रकारचे वाद्य आहेत. या सगळ्यांचं ज्ञान स्वयं शिव परमात्मा देत आहेत असं सांगितलेलं आहे. त्याने आपल्या मुलावर गणपतीवर खूप प्रेम केलं आणि त्याला सुंदर अशा प्रकारचं वाद्य वादण्याचा सुद्धा कला शिकवली. नवे नवे तर गणपतीला सगळ्या विद्या त्यांनी दिल्या. गणपती हा सुरुवातीला चुकला होता, व्हावं आणि रावणाच्या आईची सुद्धा इच्छा पूर्ण व्हावी म्हणून त्याच्यासाठी अंगुष्ठ प्रमाण लिंग देतो. पण हे महाबलेश्वर लिंग गेलं तर माझी आई तिकडे जाईल या भीतीने किंवा या संस्काराने त्यांनी आपल्या आईचंही रक्षण करतात आणि दुसऱ्या बाजूला रावणाच्या आईची सुद्धा इच्छा पूर्ण करताना दिसतात. गणपतीच्या चरित्रामध्ये अनेक गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. सामान्यतः आजच्या जगतामध्ये वावरत असताना ज्या प्रत्येक गोष्टीची आवश्यकता आहे असा प्रत्येक गोष्टीचं ज्ञान किंवा गणपतीला दिलेली आहे आणि त्याच्यावर खूपच प्रेम झालं. लक्षात ठेवा, आपण पण एखाद्या व्यक्तीला त्रास दिला आणि किती त्रास दिला तर व्यक्त करतो असं आपल्या लक्षात येतं. तेव्हा काही जरी झालं अंतःकरणातील गोष्ट सांगत असतो. त्याच पद्धतीने भगवान शिवानी ज्ञान त्यांनी त्यांना दिलं. लक्षात ठेवा, भगवान शिव परमात्मा दश हस्त होते, त्यांना 10 हात होते आणि 10 हातामध्ये त्यांच्या प्रत्येक गोष्ट होती. एका हातात खटवांग म्हणजे खाटेचं पलंगाचं अंग होतं. संसार कसा करावा, सांसारिक जीवन जगत असताना सुद्धा ब्रह्मचर्य कसं पाळावं याबद्दलचं पवित्र ज्ञान त्यांनी सांगितलेलं आहे. श्रीमद भागवत पुराणामध्ये ते आपल्याला आज विस्ताराने पाहायला मिळतं. भगवान श्रीकृष्णाने सांगितलं म्हणून आपण पुढे विचार करत असलो तरी भगवद्गीता पहिल्यांदा भगवान शंकरांनी पार्वतीलाच सांगितली आणि ती कैलास शिखरावरती सांगितली. परमरहस्याचा असाच विचार आहे. कैलास शिखरे रम्ये भक्ती, कैलास शिखरे रम्ये भक्ती संधान नायकम प्रणम्य पार्वती भक्त्या शंकरम परिपृच्छति असं म्हटलेलं आहे. शंकरोती ती शंकरा आपोले कल्याण.
भक्तांचं कल्याण, आपलं कल्याण हा विचार त्यांचा आहे. म्हणून त्यांचं नाव सुद्धा शंकर, शंकरोती ती शंकर, शम म्हणजे कल्याण करणारा अशा प्रकारचा आहे. शन्नो शंस्तु शन वातः शन दीप्ती शन आपः शन वायुः शन आकाशः शन धरती, अशा प्रकारे पृथ्वी, पाणी, वायू, अग्नी या सगळ्यांना पवित्र करण्याचं काम भगवंताने केलेलं आहे. पण आता दुर्दैवाने आम्ही त्यांची भगवंताची लेकरं आहोत. आम्ही भक्त म्हणून घेतोय ना, मग आम्ही त्यांची लेकरं आहोत. आम्ही मात्र ते अपवित्र करतो आहे. जमीन तर आपण केव्हाच अपवित्र करून टाकलेली आहे, पाणी सुद्धा अपवित्र केलेलं आहे, आता वायू सुद्धा अपवित्र झालेला आहे. अनेक रसायन, डिझेल, पेट्रोल या सगळ्यामुळे आणि वेगवेगळ्या कारखान्यांचे धुर अति उत्तम असलेली ही सगळी वा पाणी, पृथ्वी आपण मलिन करून ठेवलेली आहे. आणि आता कुठे आकाशात स्वच्छता होती ती पण आता आपण बदलून टाकलेली आहे. आता चंद्रावर, इंद्रावर आपल्या स्वाऱ्या सुरू झालेल्या आहेत आणि त्या ठिकाणी जाऊन सुद्धा आम्ही आमच्या वेगवेगळ्या प्रकारच्या आयुधांचा आणि त्यासाठी आवश्यक असलेल्या वेगवेगळ्या द्रव्यांचा उपयोग करून आज पृथ्वी तरी ओझोनचा थर कमी करण्यामध्ये आमची विमान, रडार हीच कारणीभूत ठरलेली आहेत. अशा प्रकारे भगवंताने आमच्यासाठी सर्व काही शुद्ध पवित्र ठेवलं होतं आणि दुर्दैवाने या पावित्र्याची मात्र आम्ही पूर्णतः विनाशाकडे चाललेली परिस्थिती पाहतो आहोत. हे सर्व दूर व्हावं असं वाटत असेल तर मात्र आपणाला या श्लोकाचा खूप गांभीर्याने विचार केला पाहिजे. शुद्ध स्फटिक संकाशम, तो भगवंत पांढरा होता, शुद्ध स्फटिक होता, मग त्याचा कंठ निळा व्हायचं कारण काय? तर समुद्र मंथनामध्ये आलेलं हलाहल, हे लक्षात ठेवलं पाहिजे. पण त्यावेळेस ते छोटस हलाहल होतं, बरं होतं म्हणायची वेळ आली. आता सर्वत्रच हलाहल पाहतोय आपण. भाजी घेतली तरी त्याच्यात हलाहल आहे, सगळीकडे जिथे जाईल तिकडे विषच आहे, दुसरं काही बघायलाच मिळत नाहीये. आणि याशिवाय विषारी पदार्थ लोक खातायत. एक काळ असा होता की सगळे लोक निसर्गाप्रमाणे वावरत होते. बघा, आपली पंच इंद्रिय जी आहेत, शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध, या सगळ्या गोष्टी ज्यांनी समजाव्या ती सगळी व्यवस्था आपल्या जवळ ठेवलेली आहे. खूप लांब अंतरावर असलेलं झाड आपणाला दिसावं म्हणून देवानी डोळे ठेवलेले आहेत. डोळे ठेवल्या त्याचबरोबर त्या डोळ्यांना दिसलेला पदार्थ घेण्यासाठी हाताला प्रेरणा देणार मन आपल्यामध्ये निर्माण केलेलं आहे. हात तिथे जातात, तो पदार्थ घेतात, लांबून चांगला दिसतोय, पशु पक्षी प्राणी माकडं खातायत, हे जरी आपल्या लक्षात आलं तरी सुद्धा आपण तो पदार्थ नाकाजवळ घेतो, मग त्याचा वास आला की आपण तो खात नाही, आंबलेला आहे, खराब झालेला आहे. आणि त्याच ठिकाणी डोळे आहेत, त्या डोळ्यांना सुद्धा दिसतंय याच्यामध्ये कृमी पडलेले आहेत. दही आहे पण दही 4-5 दिवसाचं असल्यामुळे त्याच्यामध्ये जंतू झालेले आहेत. काजू आहे, बदाम आहे, पण त्यामध्ये सुद्धा किडे झालेले आहेत. किंवा आणखी कुठलाही पदार्थ असेल, आंबा पिकलेला आहे परंतु त्यामध्ये कृमी झालेले आहेत, किडे झालेले आहेत. या सगळ्या गोष्टी पाहण्यासाठी देवाने डोळे जवळ ठेवले. एवढंच काय, डोळ्याचं दुर्लक्ष झालं तरी नाकाला वास येतो आहे, नाक सुद्धा तिथे जवळ ठेवलेलं आहे आणि नंतर आपण ते तोंडात घालणार आहोत. या सगळ्या सुविधा भगवंताने आपल्यासाठी म्हणून दिलेल्या आहेत. आपण चुकीचं खाऊ नये, चुकी न पाहता खाऊ नये, यासाठी देवाने हे डोळे वगैरे आम्हाला ती जवळजवळ दिलेले आहेत. आणि प्रत्येक गोष्ट तुम्हाला माहित आहे, लेकराचं लक्षण काय आहे तर दृश्य झालं की स्पर्श करायचा, आणि पुन्हा वाद्य आणि खाद्य, ते वाजवणार, आपटणार आणि खाणार. अशा पद्धतीने ही चार लक्षणं प्रत्येक जीवाचे आहेत. आणि या चार लक्षणं आहेत, दृश्य पाहणे, पाहण्यासाठी म्हणून जातो, दृष्टीदोषाने आपण या जगतामध्ये पुनरपि जननम पुनरपि मरणम यासाठी कारणीभूत ठरतो. आणि म्हणून ती स्थिती आपली दूर व्हावी. आपणाला भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः असं म्हटलेलं आहे. म्हणजे आमच्या कानाला चांगलं ऐकायला मिळू दे, आमच्या डोळ्यांना चांगलं पाहायला मिळू दे, आमच्या नाकाला चांगला श्वास मिळू दे, आमच्या मुखातून चांगले शब्द येऊ देत, अशा प्रकारचा भाव आहे. आपणाला क्षणाक्षणाला चिडचिड होते, आपण लगेच रागावतो, करतो किंवा शिवीगाळ पण करतो. कित्येक लोक तर हाताने हत्या करताना दिसतात. या आणि अशा प्रकारच्या सगळ्या समस्या दूर व्हाव्या असं जर आपल्याला वाटत असेल तर ईश्वराने आम्हावर केलेल्या कृपेचा, आमच्यासाठी त्यांनी दिलेल्या शुद्धाचा आम्ही शुद्ध म्हणूनच स्वीकार केला पाहिजे आणि ते कायम शुद्ध ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपणा सर्वांना कल्पना आहे की या पृथ्वीवर आम्हीच अनेक प्रकारचे अनर्थ केलेले आहेत. या पृथ्वीवरती अनेक प्रकारचे वाईट वस्तू आम्हीच निर्माण केलेल्या आहेत. देवाने कुठलीही वाईट वस्तू निर्माण केलेली नाही. उलट पक्षी आम्ही देवानं तयार केलेल्या वस्तूमध्ये आणखी काहीतरी घालून, एकमेकाचं मिश्रण करून, रसायन तयार करून आम्ही निसर्गाचं संतुलन बिघडवत आहे. देवाने दिलेलं शुद्ध पाणी होतं, त्या पाण्यात आम्ही काय काय मिसळतो त्याचा पत्ता नाहीये. आम्हाला एखादा पदार्थ देवाने ठराविक प्रमाणात दिलेला आहे, त्याची वाढ व्हावी या हेतूने आम्ही त्याच्यामध्ये नको ती रसायनं टाकतो, नको ते वेगवेगळे पदार्थ जे अश्लिष्ट आहेत, अयोग्य आहेत, ते सर्व आपण टाकून देतो.
आणि मग त्याचा परिणाम म्हणून भूमीचं सुद्धा नुकसान झाल्याचं चित्र आपण पाहतो आहे. त्याचबरोबर आपण भूमीचाच नाही, भूमीवर वावरणाऱ्या जंतूंचा, प्राण्यांचा, झाडांचा, वेलींचा सुद्धा अशाच प्रकारे ऱ्हास आणि विनाश करत चाललेलो आहोत. अहो, आमची एवढी शुद्ध गाय दिलेली होती की जिच्या दुधामुळे, त्या पंच अमृतामुळे आमचं जीवन पवित्र होणार होतं. दुर्दैवाने आम्ही त्याचा सुद्धा विनाश करून टाकला आणि पवित्र असलेल्या दुधाच्या किंवा पवित्र असलेल्या गायीच्या पूर्णतः नाश केला आणि त्या गायीला कुत्र्याच्या, डुकराच्या संसर्गामध्ये आणून वेगळाच प्राणी काहीतरी निर्माण केला आणि त्याचं येणारं दूध हे आज आपणाला हार्टच्या किंवा रक्ताच्या दोषाला कारणीभूत झाल्याचं चित्र आपण पाहतो आहे. तीच अवस्था आपण झाडांची पण केली. झाडं बोन्साय करण्यामध्ये आम्हाला आनंद वाटला आणि ती छोटी छोटी झाडं पाहून आपल्याला आनंद वाटतो आहे. पण परमेश्वराने सुद्धा मग आम्हाला छोटं छोटं करायला सुरुवात केली. 7 फूट उंच असलेल्या माणूस आता 3.5 फुटावर आल्याचं चित्र आपण पाहतो आहे. आणि मग आपण जितकं विचित्र करतो आहे तितकं देव सुद्धा म्हणतो, ठीक आहे, तुला कसं करायचं तसं कर, आणि त्याचे परिणाम तुझे तू भोग, जैशी करणी वैशी भरणी. या नात्याने आज आपणाला अनेक पृथ्वीचा असू दे, प्राण्यांचा असू दे, वनस्पतीचा जे नुकसान आहे त्याचा परिणाम म्हणून आज आपणाला अनेक प्रकारचे अनर्थ, दुःख भोगावे लागत आहे. हे सर्व दूर व्हावं असं जर वाटत असेल तर आपण खूप विचार करणं आवश्यक आहे. वेळ गेलेली नाही, वेळ बिघडली परंतु वेळ गेलेली नाही, ती आपण सुधरावू शकतो आणि निश्चितपणे आपलं जीवन मंगल करू शकतो. ते फक्त शुद्ध स्फटिक संकाशम, शुद्ध विद्याप्रदायकम, शुद्धम पूर्ण चिदानंदम. सत, चित आणि आनंद या गोष्टी लक्षात ठेवा. सत तर आहेच आहे, याच्याबद्दल कुणाच्याही मनात शंका याचं काहीच कारण नाही आहे, कारण तुम्ही आम्ही सुद्धा आहोत. आपण मी मीपणामध्ये गुंतलेलो आहोत आणि म्हणून आपल्याला त्रास होतोय. आपल्यातील मी पण दूर झालं पाहिजे, आपलं जीवन पवित्र बनलं पाहिजे. याच्यासाठी आपण अहंकारापासून ते ममत्वापर्यंत सगळ्याचा त्याग करणं अत्यंत आवश्यक आहे. कोणाच्याही मनामध्ये उजवीकडे, कोणाच्याही मनामध्ये कसल्या प्रकारचा संदेह किंवा कसल्या प्रकारची आशा, अपेक्षा, विकृत भावना येता कामा नये. प्रत्येकाच्या जीवनामध्ये चैतन्य, मांगल्य यावं असं जर वाटत असेल तर आपण सर्वांनी आपल्या मनापासून, बुद्धीपासून, चित्तापासून सर्वांची शुद्धी करणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर वातशुद्धी सुद्धा आवश्यक आहे. हवा सुद्धा शुद्ध ठेवली पाहिजे.
आपणाला परमेश्वराने एकच हवा दिली, परंतु इंद्रियानुसार त्याचे 5 भाग केले. त्याला आपण प्राण, अपान, व्यान, उदान, समान असं म्हणतो. त्यांचं त्यांचं कार्य व्यवस्थित झालं पाहिजे. कधीतरी जर उचकी लागली नाही किंवा ढेकर आला नाही तर आपणाला कितीतरी त्रास होतो, हे आपण चित्र पाहिलेलं आहे. परंतु उचकी लागण्याचं ठिकाण हे कंठ आहे, त्याच ठिकाणी उचकी लागली तर योग्य आहे. भलतीकडे जर काही हवा जाऊ लागली, कधी कधी कानातून, नाकातून, डोळ्यातून अशा प्रकारे हवा जाते, हवा जाते याचा अर्थच अर्धांग होतो किंवा त्या वायुदोषाने आपलं जीवन अमंगल होण्याची भीती असते. या सगळ्या गोष्टीचा विचार करता आपल्या जीवनामध्ये ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या गोष्टीचा स्वीकार करत असतानाच आपण त्यापासून होणाऱ्या फायदा तोटा याचाही विचार करणं अत्यंत आवश्यक आहे असं मला वाटतं. त्याचबरोबर या प्राणी वायू आमच्या पंचप्राणाचा विचार करत असताना भूमीमध्ये पण हे पंचप्राण आहेत आणि त्या पंचप्राणाचं सुद्धा संरक्षण झालं पाहिजे. ही तुमची आमची सर्वांची जबाबदारी आहे आणि ती आपण तितक्याच निष्ठेने प्रेमाने सांभाळली पाहिजे, तरच हे गोष्ट शक्य होऊ शकते, अन्यथा नाही. आणि म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक सुखदुःखाचा इतरांना वाटप करून, दुःख कदाचित आपलं आपल्या जवळ ठेवलं पाहिजे, ते आपलं आपण शमविलं पाहिजे, मात्र सुखासाठी सर्वांना सुख सर्वांना देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सर्वे यत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख भाग भवेत. हा तर आपला सिद्धांत आहे आणि म्हणून त्याप्रमाणे आपण राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सर्वात महत्वाची आणि पवित्र गोष्ट म्हणजे आपणाला अग्नी असू दे, वायू असू दे, या सर्वांवरती विजय मिळवत असतानाच आपण त्याचं पावित्र्य पण ठेवलं पाहिजे. अग्नी तितकाच सुंदर असला पाहिजे, वायू तितकाच पवित्र राहिला पाहिजे आणि आकाश देखील तितकंच मोठं निर्माण केलं पाहिजे. तुका आकाशा एवढा असं संत तुकाराम महाराज म्हणत होते. याचं कारणच असं होतं की त्यांनी देवाला आवडणारे सगळे गुण आत्मसात केलेले होते आणि त्या गुणामुळे त्यांच्यामध्ये आलेलं ज्या पावित्र्य होतं ते आज त्यांना विश्वगुरु किंवा जगद्गुरु या पदापर्यंत घेऊन गेलेलं आहे. तुम्हा आम्हाला कदाचित जगद्गुरु पण नाही प्राप्त झालं तरी चालेल, पण एक सत्शिष्य तरी होण्याचं आपण निश्चित केलं पाहिजे. आणि ती गोष्ट तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपणाला तदंश जीवात्मका म्हणून जर आम्ही त्या शिवाकडे पाहत असेल आणि त्या शिवाच्या कृपेने, शिवाच्या आशीर्वादाने मी जन्माला आलेलो आहे, शिवाचा मी भक्त आहे, हा भाव जर आपल्या मनामध्ये असेल तरच ही गोष्ट शक्य होऊ शकते. आणि म्हणून आम्ही सदैव शिवावरती विश्वास ठेवला पाहिजे आणि शिवाच्या चिंतनामध्ये राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जे लोक शिवचिंतन करतात, शिव नामस्मरण करतात, त्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये देवाला, जो तुम्ही कुणाचंही नाव घ्या, ज्या वेळेला तुम्ही एखाद्याला प्रेमाने हाक मारता, बोलवता, त्यावेळेला त्याला तुमचं काम करावंच लागतं. रस्त्यामध्ये असलेल्या एखाद्या व्यक्तीला गवताचं ओझं उचलायचं असेल आणि जाणाऱ्या वाटसरूला जरी म्हटलात जरा हात लावता का हो, तर ते सहज प्रेमाने ओझं, अर्ध ओझं स्वतःवरती घेऊन ते तुमच्या डोकेवरती ठेवतात आणि तुमचा प्रवास पुढे सुरू होतो. अगदी त्याचप्रमाणे भगवंत तुमच्या प्रत्येक गोष्टी हा योग क्षेमम वहाम्यहम हे परमेश्वराचं ब्रीद आहे. <coughs> देव आपल्याकडे त्या सर्व दृष्टीने पाहतोय, मात्र आपण देवाकडे पाहतो की नाही हे मात्र सर्वांनी अंतर्मुख होऊन विचार करण्याचा विषय आहे. तेव्हा देवाची आपल्यावरती अनन्य कृपा व्हावी, देवाने आपल्यावर उदंड आशीर्वाद द्यावे. फक्त मनामध्ये आणू नका, ते प्रत्यक्ष आचरणामध्ये आणा, निश्चितच आपलं जीवन पवित्र होईल. आज थोडं प्रवासातही आहे आणि पुढे कार्यक्रम असल्यामुळे मी जास्त बोलू शकत नाही. आपण एकच गोष्ट सर्वांनीच लक्षात ठेवली पाहिजे की आपण ज्याचा अंश आहोत, जसं पाटलाचा मुलगा म्हटलं की त्याने ऐटीर राहिलं पाहिजे, वाजत्र्याचा मुलगा म्हटलं की त्याने सुरात रडलं पाहिजे, तसं आम्ही शिवाचा अंश आहे असं म्हणत असेल तर आम्ही शिवासारखं राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्या शुद्ध स्फटिक संकाशम शुद्ध विद्याप्रदायकम शुद्धम पूर्ण चिदानंदम सदाशिवमहं भजे, जो सदैव शिव म्हणजे कल्याणकारी अशा प्रकारचा आहे. अर्थात तितकंच कल्याण करण्याची जबाबदारी तुमची आमची आहे. त्याचा वारसा पुढे चालवला तरच त्याचं नाव सांगण्याचा अधिकार प्राप्त होतो. त्याचप्रमाणे आमच्याकडून सुद्धा उत्तम रीतीने हे कार्य घडत राहिलं पाहिजे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये अशा प्रकारचं चैतन्य येवो आणि प्रत्येकानेच शिवपुत्र म्हणून, शिवाचा शिष्य म्हणून आनंदाने जगण्याचा आणि शिवाचं तत्व किंवा शिवाची विद्या आत्मसात करण्याचा प्रयत्न करावा. तशी शक्ती सन्मती दयाघन पार्वती परमेश्वर सद्गुरु धारेश्वर आपणा सर्वांस देवो अशा प्रकारचं अभिष्ट चिंतन करतो आणि ही अल्पशी वाङ्मय सेवा सद्गुरु चरणी समर्पित करतो. ओम शांती शांती शांती. धारेश्वर महाराज की
जय.